Nanded Pipalkotha Magare येथील तलाव फुटल्यानं मुदखेड तालुक्यातील शेकडो एकर जमीन पाण्याखाली. राजवाडी गावातील नागरिकांची करण्यात आली सुरक्षित ठिकाणी व्यवस्था. राजवाडी, पिंपळकोठा मगरे, डोणगाव, न्याहळी गावांचा संपर्क तुटला. मुदखेड पिंपळकोठा मगरे येथील तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान. तलावाचे बांधकाम गेल्याच वर्षी, तरीही तलाव फुटला. परत यंदाच्याही वर्षी तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यापूर्वीही तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांचे झालेले नुकसानीचे अद्याप अनुदान देखील मिळाले नाही. तोच पुन्हा एकदा तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांनी प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे. पिंपळकोठा मगरे येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यात शेतीतील दूध घेऊन येणारे शेतकरी पुरात अडकल्यानं गावकऱ्यांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात आलंय. ऊस, केळी, सोयाबीन, कापूस या पिकांसह अनेक शेतीतील ठिबक तसेच केळीचे टिश्यू कल्चरची रोपं वाहून गेली आहेत. शासनानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे लवकर पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पुराची माहिती कळताच काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर आणि संदीप कुमार देशमुख बारडकर यांनी पूरग्रस्त परिसराची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतलाय आणि आमदार खासदार हे नुकसान भरून काढेल का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
मगरे पिंपळकोठा, राजवाडी आणि डोणगाव या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. याचं कारण आहे, गेल्या 2 वर्षापूर्वी जो तलाव या ठिकाणी मगरे पिंपळकोठा येथे करण्यात आला होता तो तलाव फुटलेला आहे. त्या तलावामुळे, त्या फुटल्यामुळे आता जवळपास शेकडो एकर जमीन पाण्याखाली आलेली आहे आणि आता हे सरकार मायबाप काय देणार अशी शेतकऱ्याची टाहो आहे, शेतकऱ्यांची हाक आहे. परंतु आतापर्यंत जेव्हा जेव्हा या शेतकऱ्यांकरता या ठिकाणी ना आमदार आलेत ना खासदार आलेत, अशी या शेतकऱ्यांची चिंताग्रस्त शेतकऱ्यांना वाटतंय कुणीतरी येईल, आमची हाक ऐकेल. परंतु पाणी ओसरून गेल्यानंतर नुसता पाहणी दौरा वरून करण्यासाठी हे लोकप्रतिनिधी येतात असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता तरी या सरकारला जाग येणार काय आणि सरकार या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करेल काय हीच आस लावून शेतकरी आहेत. परंतु एवढी मोठी झालेली अतोनात नुकसान सरकार काय देणार आणि सरकार हे भरून काढेल काय याचीच शेतकऱ्यांना आस लागली.
ज्या शिवारात मी उभा आहे ते शिवार मुदखेड तालुक्यातील मगरे पिंपळकोठा या गावचा आहे. येथील छोटंसं एक तलाव होतं, ते तलावाची पूर्ण पाळू आजच्या पाण्यानं, पुराच्या पाण्यानं वाहून गेली आणि संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. इथलं ऊस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, केळी असेल, या सर्व पिकांना मोठा फटका बसलेला आहे. गावालाही पुराचा वेढा आलेला आहे. तालुका प्रशासन सतर्क दिसतंय, परंतु लोकप्रतिनिधी अजूनही या ठिकाणी यायला तयार नाही आहेत, तालुक्याचा आढावा घ्यायला तयार नाही आहेत, जिल्ह्याचा आढावा घ्यायला तयार नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल आहे. दरवर्षी अतिवृष्टी होते, दर महिन्यात अतिवृष्टी होते, या वर्षी तर दर महिन्यात अतिवृष्टी होते, परंतु आज तागायत लोकप्रतिनिधी केवळ येऊन फोटोशूट करतात आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल किंवा पीक विमा असेल या संदर्भाने आवाज उठवताना दिसून येत नाहीत.
मी पिंपळकोठा येथील शेतकरी भगवान बाबाराव मगरे. माझी शेती गावालगत असल्यामुळे गावाच्या बाजूला एक तळं फुटल्यामुळे माझ्या शेतीचे जवळपास 2 ते 2.5 लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. नवीन ठिबक केलेले आहे आणि नवीन व्हेरायटी कंपनी मायक्रोसन कंपनीचे रोपे लावलेले होते. काल परवा एक दिवस लावल्यानंतर ठिबक केल्यानंतर ठिबकसुद्धा वाहून गेलेले आहे. हे तळ्याच्या कारणामुळं एवढी नुकसान झाले आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी मनोज मणपूर्वे, nanded.
Loknayak news.